जय महाराष्ट्र मित्रांनो, पुन्हा एकदा एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, नुकतंच 2024चं विधानसभा निवडणूक ही झालेली आहे आणि महायुतीला खूप सारे उमेदवार निवडून देण्यात आलेले आहेत आणि महायुतीला भरघोस मतांनी उमेदवारसुद्धा निवडून आलेले आहेत. परंतु आता खूप साऱ्या मित्रांना आशा लागलेली आहे की आपल्या गावामध्ये आपल्या बूथवरील कोणत्या पक्षाला किंवा कोणत्या उमेदवाराला किती मतदान पडले आहे हे कसे पाहायचे, आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला की तुम्हाला कळून जाईल की कोणत्या उमेदवाराला आपल्या गावामध्ये आपल्या बूथमध्ये किती मतदान पडले तुम्हाला समजून जाणार आहे. त्याच्यासाठी काय करायचं आहे, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट या पेजवरती येणार आहात आणि या पेजवरती आल्यानंतर इथं खाली स्क्रोल करायचं आहे, खाली थोडंसं असं घ्यायचं आहे आणि इथं बघू शकता बूथ वाईज मतदान बघण्यासाठी येथे क्लिक करा. याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही तिथे क्लिक करता तुमच्यासमोर एक असा नवीन पेज ओपन होणार आहे आणि इथे बघू शकता पोलिंग बूथ वाईज रिझल्ट form 20. आता इथे बघू शकता सिलेक्ट इलेक्शन, तिथे क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आता 2024चं इथं अपडेट झालेलं नाही, आज उद्या तिथं तिथं तुम्हाला अपडेट झालेलं दिसेल. आता मी समजण्यासाठी तुम्हाला इथे 2019चं तुम्हाला रिझल्ट तिथं दाखवतो. आता इथं असेंब्ली इलेक्शन 2019 इथे तुम्हाला दिसत आहे. आता आज किंवा उद्या किंवा संध्याकाळपर्यंत इथे तुम्हाला इलेक्शन असेंब्ली याच्यामध्ये 2024 दिसेल, तिथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला समजण्यासाठी मी इथं इलेक्शन असेंब्ली 2019 तिथं सिलेक्ट करतो आणि इथं बघू शकता परत इथं आलेलं आहे सिलेक्ट AC. याच्यामध्ये तुमचा जो मतदारसंघ आहे तो मतदारसंघ इथे तुम्हाला निवडून घ्यायचा आहे. तुमचा जो मतदारसंघ असेल तो मतदारसंघ इथे निवडल्यानंतर तुम्हाला एक हे येईल. तुम्हाला समजण्यासाठी इथं मी शेवगाव इथं निवडून घेतो. तुम्ही जसं शेवगाव निवडता इथे तुमच्यासमोर एक PDF download होणार आहे. PDF तिथे ओपन होणार आहे आणि PDF तुम्हाला ओपन करायची आहे आणि PDF open केली की तुम्हाला इथे बघू शकता आता इथे बूथ वाईज तुम्हाला इलेक्शनचे रिझल्ट तुम्हाला पाहण्यासाठी भेटत जातील. आणि इथं बघू शकता आता इथं उमेदवाराचे नाव असतील, पोलिंग स्टेशन असतील, तिथं तुम्हाला संपूर्ण माहिती इथं तुम्हाला दिसेल. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलवरती आपल्या गावातील बूथ वाईज इलेक्शन व वोट कोणाला किती पडले बघू शकता. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या टेलिग्रामची आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तुम्ही अशाच माहितीसाठी आपल्या ग्रुपला तुम्ही जॉईन.